शासन तुम्हाला 50,000 ते 7,50,000 पर्यंत कर्ज देते, तेही 100% सबसिडीसह 100% अनुदान. आपल्या आदिवासी महिलांना सक्षमीकरण करायचं असेल, आपला समाज प्रगत करायचा असेल तर नक्कीच हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचवा. चला तर ही योजना कोणती आहे आजच जाणून घेऊया. ही योजना कोणासाठी आहे हे जाणून घेण्यासाठी आजच हा व्हिडिओ बघा. नमस्कार मित्रांनो, आज आपले MasterClassA1 या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, तुम्हाला सरकारी योजना माहीत व्हाव्यात यासाठी आम्ही नेहमीच नवनवीन योजना तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो, जेणेकरून तुम्ही या योजनांचा लाभ घ्यावा आणि त्यातून काही आर्थिक सहाय्य मिळून आपली आर्थिक जी परिस्थिती आहे ती तुम्ही त्यातून सुधारू शकता. हा प्रयत्न आमचा MasterClassA1 या यूट्यूब चॅनलचा आहे. मित्रांनो, आज आपण एका अशा सरकारी योजनेविषयी माहिती घेणार आहोत की जी तुम्हाला अतिशय महत्त्वाची आर्थिक सहाय्यता देणार आहे. तर मित्रांनो, नुकतंच आता महाराष्ट्र शासनाने राणी दुर्गावती आदिवासी महिला सक्षमीकरण अशा पद्धतीची योजना नुकतीच सुरू केलेली आहे. तर चला, या योजनेमध्ये लाभार्थी कोण असेल, या योजनेमध्ये आपल्याला किती रुपयापर्यंत अर्थसहाय्य मिळेल, या योजनेमध्ये आपल्याला कोणत्या कागदपत्रांची आवश्यकता लागेल आणि या योजनेमध्ये पात्रता काय, या सर्व गोष्टींवरती आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करूया. तर चला ही योजना आधी समजून घेऊया. मित्रांनो, राणी दुर्गावती आदिवासी महिला सक्षमीकरण ही योजना सरकारची अतिशय महत्त्वाकांक्षी योजना आहे. तर चला या योजनेमध्ये लाभार्थी वर्ग कोणता असेल हे आपण बघूया. तर मित्रांनो, ही योजना फक्त अनुसूचित जमाती यांतील ज्या महिला आहे त्यांच्यासाठीची योजना आहे. इतर कोणताही वर्ग या योजनेचा लाभ घेऊ शकत नाही. मित्रांनो, या योजनेचा जो उद्देश आहे तो असा आहे की या ज्या आदिवासी समाजातील ज्या महिला आहे त्यांचं सक्षमीकरण करणे, विविध क्षेत्रांमध्ये त्यांना संधी उपलब्ध करून देणे, मग जसे की शिक्षण, आरोग्य, व्यवसाय, मत्स्य व्यवसाय, कृषी, प्रशासन व स्वयंरोजगार अशा काही क्षेत्रांमध्ये या महिलांमध्ये सुद्धा, या महिलांना सुद्धा संधी मिळायला हवं, त्यांचं सक्षमीकरण करण्यासाठीची ही योजना आहे. तर मित्रांनो, या योजनेतून लाभार्थी महिलेला किती अनुदान मिळेल हे आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो, वैयक्तिक व्यवसाय जर त्या व्यक्तीला, त्या महिलेला करायचा असेल तर 50,000 पर्यंत 100% अनुदान हे शासन देणार आहे. मित्रांनो, जर त्या महिलेला सामूहिक व्यवसाय करायचा असेल तर जसे की बेकरी व्यवसाय असेल, दूधजन्य उत्पादने असतील, दूध संकलन केंद्र असेल, शुद्ध पेयजल असेल इत्यादी व्यवसाय जर त्या महिलेला सामूहिकपणे करायचे असतील तर त्यांना 7,50,000 इथपर्यंतचं कर्ज, इथपर्यंतचं अनुदान शासन देणार आहे. आता मित्रांनो, आपण बघितलं वैयक्तिक व्यवसाय आणि सामूहिक व्यवसाय. तर आता यात आपण वैयक्तिक व्यवसायाचे प्रकार बघूया. तर यात कोणते येतील? तर वैयक्तिक व्यवसायामध्ये शिलाई मशीन, कुक्कुटपालन, शेळी मेंढी वाटप, फुलहार, मत्स्यजाळे, कृषी पंप, चहा स्टॉल, कपडे विक्री, ब्युटी पार्लर, भाजीपाला स्टॉल, खेळणी साहित्य, पत्रावळी बनवण्याचे यंत्र इत्यादी हे वैयक्तिक व्यवसायामध्ये येतील. आणि सामूहिक व्यवसायाचा जर आपण विचार केला तर त्यामध्ये बेकरी उत्पादन, दूधजन्य उत्पादनांची विक्री, मसाला काटणे यंत्र, दूध संकलन केंद्र, शुद्ध पेयजल युनिट, मंडप साहित्य इत्यादी. अशा प्रकारे या व्यवसायांचा मित्रांनो वैयक्तिक आणि सामूहिक असे दोन प्रकार केलेले आहेत. आता याची अंमलबजावणी प्रक्रिया काय ते आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो, राज्य आणि जिल्हा स्तरावरती या समित्या स्थापन केल्या गेल्या आहेत. माहिती केंद्राद्वारे महिलांना मार्गदर्शन दिले जात आहे. उद्दिष्ट असे आहे की महिलांना एकाही खर्चाशिवाय पूर्ण आर्थिक सहाय्य मिळावे, म्हणजे 100% सबसिडीचा समावेश यामध्ये केलेला आहे. आता मित्रांनो, या योजनेविषयी जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर मित्रांनो तुम्ही आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय किंवा जिल्हास्तरीय माहिती केंद्र इथे तुम्ही संपर्क साधू शकता. यापुढील माहिती ते तुम्हाला अवश्य देतील. तर मित्रांनो, आदिवासी महिलांनी नक्कीच राणी दुर्गावती आदिवासी महिला सक्षमीकरण योजना याचा लाभ घेतला पाहिजे. वैयक्तिक कर्ज 50,000 तर सामूहिक व्यवसायासाठी कर्ज 7,50,000 इथपर्यंत 100% सबसिडीसह 100% अनुदान तुम्हाला मिळणार आहे. तर मित्रांनो, नक्कीच या योजनेचा लाभ घ्या आणि आपल्या आदिवासी महिलांचे सक्षमीकरण होईल यासाठी हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचवा. आपल्या आदिवासी महिलांचं सक्षमीकरण होण्यासाठी आणि आपल्या जवळपास जर अशा पद्धतीचे काही लाभार्थी असतील की जे लाभ घेऊ शकतील त्यांना हा व्हिडिओ नक्कीच तुम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवा, जेणेकरून आपल्या समाजाची प्रगती या योजनेद्वारे होऊ शकेल. राणी दुर्गावतीच्या नावाने सुरू झालेली ही योजना आपल्या आदिवासी महिलांना नक्कीच स्वावलंबी बनवेल हेच खरे. धन्यवाद.